महाराष्ट्रातील पर्यटकांच्या बसला नेपाळमधील तानाहुन जिल्ह्यात अपघात झाला आहे. नेपाळमधील काठमांडूमध्ये निघालेल्या बसमध्ये एकूण त्रेचाळीस प्रवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. हे सर्व प्रवासी महाराष्ट्रातील असल्याची माहिती समोर आली आहे. त्यापैकी चौदा प्रवाशांचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती येत आहे. मात्र पाच प्रवाशांचा अधिकृत आकडा प्रशासनाने जाहीर केल्याची माहिती केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिली आहे. तर सोळा ते सतरा प्रवासी गंभीर जखमी असल्याचं समोर आलं आहे. या संदर्भात आता राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून माहिती दिली आहे. नेपाळमध्ये एक बस दरीत कोसळून झालेल्या दुर्घटनेत महाराष्ट्रातील काही भाविकांचा मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. मृतांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जखमींना लवकर आराम पडाला पडावा अशी प्रार्थना करतो, असे फडणवीस यांनी म्हटले. नेपाळमधील तानाहुन जिल्ह्यातील अबू खैरेनी परिसरात महाराष्ट्रातील प्रवासी असलेली ही बस मत्स्यागंडी नदीत कोसळून अपघात झाला. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी अपघातग्रस्तांच्या नातेवाईकांचे सांत्वन केले आहे. नेपाळ काठमांडू येथे झालेल्या अपघातामधील नातेवाईकांच्या घरी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी भेट दिली व सांत्वन केले. जळगावातील वरणगाव तळवेळ येथील ऐंशी भाविक हे अयोध्येला गेले असताना नेपाळमध्ये बस दुर्घटनेत बसचे टायर फुटून खोल तीनशे फूट दरीत कोसळली. या बसमध्ये एकूण त्रेचाळीस प्रवासी असल्याची माहिती समोर आली आहे. दोन बसेस जात असताना एका बसचे टायर फुटलं आणि बस दरीत कोसळली. यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला असून पंधरा जण हे बेशुद्ध अवस्थेत आहेत, अशी माहिती देखील केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिली आहे.
आज सकाळी साडेनऊ ते दहाच्या दरम्यानमध्ये तिथूनच तिथल्याच लोकांनी फोन केला मला की असं असं एक बस आपली दरीत कोसळली आहे. आणि त्यानंतर मी पण तिथले आपले जे लोक आहे, कारण दोन बस आपल्या होत्या, ते एक बस मधल्या लोकांनी माझ्याशी व्हिडिओ कॉलवरही संपर्क केला. मी माहिती घेतल्यानंतर तिथे दिल्लीच्या ऑफिसशी बोलून आम्ही सगळे तिथल्या ॲम्बेसीच्या लोकांशी बोललो. तिथल्या ॲम्बेसेडरचं पण सकाळपासून मी त्यांच्या संपर्कात आहे. तर आता जवळपास म्हणजे आता एक तास पूर्वी जेव्हा मी परत बोलले त्यांच्याशी तर एकोणचाळीस लोक आता सापडलेले आहेत. चार लोक अजून त्याच्यात सापडत नाही आहेत. तर मे बी बसमध्ये अटकले असतील किंवा ते वाहून गेले असतील, तर त्याचं आता चौकशी सुरू आहे. जे एकोणचाळीस आहे त्याच्यातले पाच लोकांची डेट आता त्यांनी डिक्लेअर केलेली आहे आणि बाकी अनकॉन्शियस आहे, काही मेजर इंजर्ड आहे, तर त्यांना पण दोन हॉस्पिटलमध्ये वेगळे वेगळे हलवलेलं आहे. आणि रात्रीपर्यंत पूर्ण रिपोर्ट क्लिअर येईल. पण आपल्या भारत सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न तिथे केले जात आहे, सगळी यंत्रणा कामाला लागलेली आहे. आणि मला असं वाटते जी दुर्घटना झालेली आहे अतिशय दुर्दैवी आहे, कारण की सगळे आपले जवळचे लोक म्हणजे आपले वरणगाव, तळवे इथे आचेगाव सगळे जवळचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत. पण सातत्याने आमचा संपर्क ह्या सगळ्या लोकांशी, तिथल्या जेवढेही गव्हर्नमेंट यंत्रणा आहे किंवा नेपाळ गव्हर्नमेंट आहे त्यांच्याशी सुरूच आहे. तिथल्या डिफेन्सच्या लोकांशी पण बोलणं सुरू आहे. तर सगळी यंत्रणा कामाला तिथे लागली.
आपल्या जळगाव जिल्ह्यातले लोक आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चीफ सचिव सेक्रेटरींना सांगितलं आहे. माझी चीफ सेक्रेटरीची चर्चा झाली. चीफ सेक्रेटरींनी त्या ठिकाणी उत्तर प्रदेशच्या चीफ सेक्रेटरीशी बोलणं केलं आहे. बॉर्डरवर आपले जे युपी, उत्तर प्रदेशचे जे सगळे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सशी चर्चा झालेली आहे. आपली जी काही अ, या ठिकाणी डिझास्टर मॅनेजमेंट रूम आहे त्याचं कॉर्डिनेशन आपण करून दिलेलं आहे. त्यामुळे सर्व प्रकारे त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत देण्याचा प्रयत्न आपला आहे आणि उत्तर प्रदेश सरकारच्या मदतीनं ज्या काही त्या ठिकाणी बॉडीज आहेत त्या आपल्याला महाराष्ट्रात आणण्याचा आम्ही प्रयत्न सुरू केलेला.
Loknayak news.